नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. श्री संत गजानन महाराज प्रगट दिन विशेष गजानन महाराजांचं सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुला हाका किती मारू, जीव कंठाशी आला. तुझ्या रे भेटीसाठी जीव वेडा पिसा झाला. तुला हाका किती मारू, जीव कंठाशी आला. तुझ्या रे भेटीसाठी जीव वेडा पिसा झाला. तू नको पान्हा चोरू, तू गाय मी वासरू. तू नको पान्हा चोरू, तू गाय मी वासरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू.
माझं नशीब रे खोट, सार गणगोत तुटल. माझ्या डोळ्यातलं पाणी अजून नाही सुकल. माझं नशीब रे खोट, सार गणगोत तुटल. माझ्या डोळ्यातलं पाणी अजून नाही सुकल. सांग सांग रे अवलिया, कस दुःख मी विसरू. सांग सांग रे अवलिया, कस दुःख मी विसरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. मी अनंत अपराधी, मला जागा तू देशील का? सांग सांग रे अवलिया, मला पदरात घेशील का? मी अनंत अपराधी, मला जागा तू देशील का? सांग सांग रे अवलिया, मला पदरात घेशील का? फुल वाहते चरणावरी तुझे मायेचे पाखरू. फुल वाहते चरणावरी तुझे मायेचे पाखरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. मी तुझेच, तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू.
श्री संत शिरोमणी गजानन महाराज की जय. धन्यवाद.